सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉ.राजेंद्र भोसले यांनी माळशिरस तालुक्यातील खुडूस येथील रिंगण सोहळा जागेची पाहणी केली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान सतरा जून रोजी होणार असून माऊलींची पालखी सोहळा दिनांक तीस जुलै रोजी खुडूसमध्ये पोहोचणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील दुसरे गोल रिंगण सोहळा खुडूस फाटा येथील ज्योतिराम वाघ व जयवंत सीद यांच्या शेतामध्ये पार पडतो. या रिंगण सोहळा जागेची पाहणी सोलापूरचे नूतन जिल्हाधिकारी डॉ.राजेंद्र भोसले यांनी दिनांक नऊ मे रोजी केली. यावेळी माळशिरसच्या तहसीलदार बाई माने, विस्तार अधिकारी खरात साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेंडगे मॅडम, ग्रामविकास अधिकारी शिंदे, तलाठी शहा, खुडूस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट शहाजी ठवरे, गटनेते डॉक्टर तुकाराम ठवरे, ॲडव्होकेट धनाजी ठवरे, डोंबळवाडी माजी सरपंच तुकाराम ठवरे उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉ.राजेंद्र भोसले यांनी रिंगण सोहळा ज्या जागी भरतो त्या जागेच्या मालकांशी संवाद साधून रिंगण सोहळ्यास दरवर्षी जागा रिकामी करून देतात त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. तसेच वारकऱ्यांना सेवा सुविधा देण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.